जय जय रघुवीर समर्थ. अंबज्ञ भगवद्गीता वृंदतर्फे मी सौ हेमा कमलाकर धर्माधिकारी, राहणार लातूर, वय वर्ष त्रेसष्ट. सौ Anuradha Rajadhyaksha यांच्या मनाचे श्लोक जागतिक स्पर्धेमध्ये मी सहभाग घेतला आहे. तर त्यांच्या श्लोकापैकी मला आवडलेला श्लोक क्रमांक आठ, तो मी तुमच्यासमोर म्हणत आहे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थांनी मनाला उपदेश केला आहे की हे मना, तू कीर्तिरूपाने समाजात वावर. देह जरी गेला तरीही कीर्तिरूपाने तू समाजामध्ये असे काही कार्य कर की जे तुझ्या गेल्यानंतरसुद्धा अजरामर होशील त्याला किंवा तुला अमृत अमरत्व प्राप्त होईल. अशा प्रकारे त्यांनी ह्या श्लोकात सांगितलेलं आहे. देह हा नश्वरच आहे, कधी ना कधी तो जाणारच आहे. पण मग ह्या देहात स्वतःसाठी न जगता इतरांसाठी काहीतरी करता आलं पाहिजे, समाज उपयोगी कार्य केलं पाहिजे की जेणेकरून समाजाला त्याचा खूप फायदा होईल. आपल्या संत सज्जनांनी सुद्धा आपल्याला हेच सांगितलेलं आहे आणि त्यांनी तशाच प्रकारे कार्य केलेले आहे. उदाहरण द्यायचं झालं तर आपण संत तुकडोजी महाराजांचं उदाहरण देऊ शकतो. त्यांनी समाजासाठी खूप कार्य केलेले आहे आणि समाजा प्रबोधनासाठी त्यांनी, लोकांसाठी त्यांनी खूप स्वतः झिजलेले आहे. खेडोपाडी जाऊन त्यांनी पायपीट करून समाजासाठी कार्य केलेले आहे. लोकांच्या अंधश्रद्धेवर त्यांनी मात केलेली आहे आणि संपूर्ण जीवन हे लोकशिक्षण आणि समाज उपयोगी कार्यासाठी त्यांनी स्वतःला झिज झिजवलेलं आहे. म्हणूनच आज ते कित्येक वर्ष गेलेले असले तरीही त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आपण त्यांचं नाव अजरामर केलेलं आहे आणि त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाने सुद्धा ते अजरामर केलेले आहे. तसेच संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा त्यांची कीर्ती खूप करून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे ते अमर झालेले आहेत. तर हे सर्व कशामुळे झाले? तर हे सर्व आपण समाजोपयोगी कार्य केले, इतरांना त्या कार्यासाठी प्रवृत्त केले आहे, स्वतः झिजलेले आहेत. जसे चंदन आहे, चंदन कसं आहे हो? चंदन हे सुगंधी आणि शीतलता देणार आहे. चंदन जेव्हा आपण उगाळतो म्हणजे ते झिजवतो तेव्हा त्यातनं एक सुगंध प्राप्त होतो आणि तो मनाला शांत आणि समाधान देतो. उन्हाळ्यात जर आपल्या घामोळं झाले तर आपण चंदनाचा लेप लावतो, म्हणजे काय होतो मग आपल्याला त्याची शीतलता आणि शांतता मिळते. तशाच प्रकारे आपण चंदनासारखे झिजून समाजोपयोगी कार्य करावे असं या श्लोकात समर्थ रामदासांनी सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.